शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक सतरा सप्टेंबर, तर आज आहे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. तर सर्वांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बघणार आहे आपण पुढील चोवीस तास राज्यामध्ये एकूण हवामान कसे राहील ते. तर करूया सुरुवात. तर इकडे पूर्व विदर्भातील पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळेल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये इकडे नांदेड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये एक मध्यम ते किंचित ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळेल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर हिंगोली, परभणी आणि बीड या तीन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते किंचित ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळेल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर जालना आणि छत्रपती संभाजीनगर ह्या दोन जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी हलक्या ते किंचित ठिकाणी मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे सोलापूरमध्ये सोलापूरमध्ये सुद्धा एक दुपारनंतर म्हणजेच दुपारनंतर आणि रात्री एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. आणि इकडे सातारा, सांगली सांगली कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर इथे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल पुढील चोवीस तासामध्ये. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पुढील चोवीस तासामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. नाशिकमध्ये सुद्धा पुढील चोवीस तासामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर इकडे जळगावमध्ये एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे धुळे, नंदुरबारमध्ये एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, टाण पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला पुढील चोवीस तासाचा अंदाज. तर आज इतकेच, नमस्कार.